वास्कोच्या नागरिकांनी चोर समजून चोप दिलेल्या पश्चिम बंगालच्या 34 वर्षीय मनोरुग्णाचा अखेर goa वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. देबानंद साना असं या तरुणाचं नाव असून तो एका बांधकाम ठेकेदाराकडं काम करायचा. वास्कोच्या भूतेभाट परिसरात मंगळवार 23 डिसेंबर रोजी त्याला एका बंद घराच्या पहिल्या मजल्यावरून स्थानिकांनी पकडलं होतं. या घरावर चढण्यासाठी त्यानं बांधकामासाठी वापरली जाणारी शिडी सोबत आणली होती. वर चढल्यानंतर त्यानं लोकांना कळू नये म्हणून शिडी देखील वर पहिल्या मजल्यावर काढून ठेवली होती. भल्या सकाळी शेजारच्या महिलेला त्या बंद घराच्या पहिल्या मजल्यावर कोणीतरी चढल्याचं दिसून आल्यानंतर तिनं आपल्या मुलाला याची माहिती दिली होती. ही वार्ता आजूबाजूला पसरताच स्थानिकांनी त्या घराला गराडा घातला आणि संशयिताला खाली येण्याची सूचना केली. त्यानंतर हा मनोरुग्ण बंगाली चोरटा शिडी लावून खाली उतरला. खाली उतरल्यानंतर स्थानिकांनी त्याला फटकावलं आणि खांबाला बांधून पोलिसांना माहिती दिली. वास्को पोलिसांनी लगेच धाव घेऊन त्याला अटक केली होती. मात्र police स्थानकात आणून त्याची चौकशी केली असता तो मनोरुग्ण असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे त्याला बांबोळीच्या मनोरुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण तिथून नंतर त्याला उपचारांसाठी goa वैद्यकीय महाविद्यालयात पाठवून देण्यात आलं होतं. तिथं त्याच्यावर उपचार सुरू होते, मात्र तिथंच त्याचा मृत्यू झाला. वास्को पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या कलम 196 अंतर्गत त्याला अनैसर्गिक मृत्यू झाल्याची नोंद केली आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.